तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हाला समजलेच असेल की आपण आज कोणत्या संदर्भात बोलणार आहोत. तर मंडळी, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावली देसाई येथे भव्य दिव्य असं बिनजोडचं मैदान भरवलं गेलं आहे. मंडळी, या मैदानाला एक मोठा मान असल्याने येथे प्रत्येक वर्षी टॉपचे तसेच नामांकित नंदी या मैदानात पळण्यासाठी येत असतात. मंडळी, या मैदानात आपला सर्वांचा लाडका तसेच बैलगाडी क्षेत्राचा चॉकलेट बॉय म्हणून ओळखला जाणारा चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या ही येणार आहे. गेल्या एक वर्षापासून सोन्याच्या पायाला गाठ आल्यामुळे सोन्या हा आपल्याला अड्ड्यात दिसला नव्हता. या मैदानात सोन्यासोबत कोणता नंदी पळणार, गुरु शिष्याची जोडी परत पळताना बघायला भेटेल का, की सोन्याचा या मैदानात फक्त फेराच होणार, असे अनेक प्रश्न अनेक जणांच्या मनात येत असतील. तर मंडळी, या मैदानात सोन्याची शर्यत होईल की नाही हे मी पक्क सांगू शकत नाही, परंतु एक मोठा फेरा नक्की होणार आहे. आता यावेळी सोन्यासोबत कोणता नंदी पळेल हाच प्रश्न तुमच्या मनाला पडला असेल. तर मंडळी, बकासूर आणि मोठा सोन्या ही जोडी या मैदानात पळेल की नाही यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. परंतु मोठ्या सोन्यासोबत सावली देसाई मैदानामध्ये आपल्याला मागील वर्षाचा पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी कल्याण द्वारकेकरांचा हिंदकेसरी हरण्या सहाशे बावीस नव्याण्णव टक्के पळताना दिसणार आहे. होय मंडळी, हरण्या आणि मोठ्या सोन्या ही जोडी आपल्याला पहिल्यांदाच मैदानात पळताना दिसणार आहे. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.